हरतालिकेच्या दिवशी स्त्रियांनी अकरा दिव्यांचा हा उपाय नक्की करावा. याने लक्ष्मी प्राप्ती होते आणि पैशाची भरभराट आपल्या घरात राहते. मित्रांनो, अखंड सौभाग्य मिळवण्यासाठी हरतालिका व्रत करतात. सुवासिनी महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी शिव पार्वतीची प्रार्थना करतात. धनप्राप्ती आणि घरातील आर्थिक स्थिती उत्तम राहावी म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची खास आराधना, खास पूजन केले जाते. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहण्यासाठी अगदी एक सोपा उपाय आहे, तो तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. मित्रांनो, उद्या सव्वीस ऑगस्ट मंगळवारचा दिवस हरतालिकेचा पवित्र, पावन आणि सगळ्यात मोठा दिवस आहे. या दिवशी तुम्ही दिवसभर व्रत करतात आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडले जाते. दिवसा तुम्ही हरतालिकेची पूजा करतात, परंतु हा उपाय तुम्हाला हरतालिकेची पूजा झाल्यानंतर संध्याकाळी करायचा आहे. साडेसहा, सहा किंवा सात वाजता जेव्हाही तुम्ही देवपूजा करतात त्यावेळेस तुम्हाला अकरा कणिकाचे दिवे तयार करायचे आहे. जसे फोटोमध्ये दिसत आहेत, व्हिडिओमध्ये दिसत आहे तसे अकरा दिवे करायचे आहे. छोटे छोटे करायचे अगदी. त्याच्यामध्ये कापसाची वात लावायची आणि शुद्ध गाईचे तूप टाकायचे. हो, तेल नाही, तूप टाकायचे. ते प्रज्वलित करायचे आणि ते दिवे घेऊन आपण लक्ष्मी मातेला ओवाळायचं आहे. ओवाळून ते दिवे लक्ष्मी मातेसमोर ठेवायचं आणि त्यानंतर लक्ष्मी चालिसाचे पठण तुम्हाला एक वेळेस करायचे आहे. लक्ष्मी चालिसाचे पठण लक्ष्मी चालिसाचे पठण करून झाल्यानंतर हात जोडून सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर ते अकरा दिवे, सर्व दिवे मुख्य दरवाजाचा बाहेर जाऊन आजूबाजूला ठेवून द्यायचे. उजव्या साईडला, डाव्या साईडला सर्व दिवे आजूबाजूला ठेवून द्यायचे. अशा रीतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ते गाय ते दिवे तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकतात. अगदी सोपा उपाय आहे, पण लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्हालाही काही समस्या सुरू असतील, अडचणी सुरू असतील, बिझनेस चालत नसेल, दुकान चालत नसेल, नोकरीत प्रगती नसेल, पैसा टिकत नसेल, तर तुम्ही हा उपाय हरतालिकेच्या दिवशी संध्याकाळी नक्की करून घ्यावा. लक्ष्मी प्रसन्न होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.